तर मित्रांनो, बरं आहात का? <laughs> अचानक म्हणाल मी मधनंच कुठनं मध्ये इकडे कुठं आलो, काय ब्लॉगला सांगितलं नाही मी, पण मुंबईला आलो आहे, रूम घेतलेली आहे, तर त्याची पूजा आहे आज. मी काल आलो आहे मुंबईत आणि आता चाललो आहे रूमकडे. गाडी घेऊन जाणार होतो, रूम इथनं जरा लांब आहे, गाडी घेऊन जाणार होतो, ते गाडी चालूच होईना झाल्या. <laughs> काय प्रॉब्लेम झाला काय माहिती. हे बघा लेनला चालतोय, लेन, याला लेन म्हणतात आमच्या इकडं. इकडं असं आहे माहोल. आणि ह्या साईडला खाडी आहे, बेकार घाणवास मारतंय. आत्ता जस्ट आंघोळ केल्या आणि निघालो आता. काय चालत चालत जायचं, अजून लय लांब आहे ढीग आतमध्ये. मला वाटतं अर्धा किलोमीटर आतमध्ये इथनं लांब आहे. जातो रूममध्ये आता, थोडंसं साहित्य न्यायचं, आज पूजा आहे, साहित्य ठेवलं की परत म्हणजे आता रूमवरती गेल्यावर तुम्हाला दाखवतोच. एकदम छोटीशी 1 RK room आहे. झोप आलेलं आहे, 2 दिवस झालं झोपलोच नाही, त्या रूमच्या कामातच आहे, थोडंसं बेकार झोप आल्या. तर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. पोहोचलोय बिल्डिंगमध्ये, लिफ्टमध्ये आहे आता, वर चाललं. हे बघा काय लिफ्ट आहे, रेंज आरपार दिसतंय बाहेरचं जमिनी बिमीन. चाललो आता, जातो, तुम्हाला रूम दाखवतो थोडीशी. ओके थांबा, लिफ्ट उघडली. हे बघा अजून पण काम चालू आहे इकडं. तोपर्यंत आमची पूजा, माणसं राहायला पण आले तिथं. आणि ही आमच्या मातोश्री. रूमची झलक दाखवतो, रूमची झलक. इकडं 1 RK म्हणल्यावर इथं बाथरूम आहे, म्हणजे वॉशरूम आणखीन बाथरूम सगळं एकदमच आहे. हे किचन, आज पूजा आहे म्हणून साहित्य आणून ठेवलं आहे. आणि इकडचं बाहेरचा व्ह्यू बघा. तर व्हिडिओच्या लास्टपर्यंत राहा बाबांनो. आणि बघा इथून चौथ्या फ्लोअरवरती आहे, दिसतंय कसा व्ह्यू, व्ह्यू कसा दिसतोय, व्ह्यू कसा दिसतोय. मम्मी आमची तास झालं रांगोळी काढायला लागले. इकडं मग आम्ही आहे त्या, हे कसं आहे खेळ डोकायचं काम चालू आहे.
ऐका बरोबर.
काय चाललो आता तिकडं पहिल्या रूमवर. तर कपडे वगैरे थोडेसे चेंज करायचे, थोडा वेळ बसायचं तिकडं. अजून टाईम आहे पूजा वगैरे चालवायला, जाऊन बसतो तिकडं. बघू मग बाकी काय होतंय नंतर थोड्या वेळाने परत येणार इकडं, तेव्हा पण तुम्हाला दाखवतो पूजा वगैरे. ओके, काही यायला रूमवरनं तिथनं लिफ्टच्या इथून लास्ट टाईम व्हिडिओ बघितला असाल, तिथून आलो डायरेक्ट इकडच्या रूमला आलो. खाल्लं तर काहीच नाही मी अजून पण, 2:30 वाजत आलेत, भूक पण लागल्या. तिकडून आलो, झोपलो जरा, झोप पूर्ण झाली नव्हती 2 दिवस, गाडीतून झाली नव्हती. त्यानंतर इथं आल्यानंतर ते घरातलं काम करायचं होतं, त्यामुळं आता चाललो आहे. पूजा बिजा संपल्या वाटतं तिकडं, मी झोपलेलो आपला निबार, घरातली ओरडायला लागल्यात मला. अभि जातो आणखीन. हां, हे ब्लरी ब्लरी वाटत असेल, म्हणजे असं नाही का, काय बोलतात त्याला, स्पीड झाल्यासारखं. मोबाईलचं फंक्शन आहे, एडिटिंग वगैरे काहीच नाही केली आहे. सो जातो, व्हिडिओवरती राहा शेवटपर्यंत. काय आई जा, डोकं खाल्ले रे घरच्यांनी मगाचपासून, काय सांगू. जातो आता, पोहोचेल आता बिल्डिंगच्या खाली. थोडंसं खूपच आतमध्ये, थोडंसं खूप नाही, खूपच खूप आहे. ही समोर बिल्डिंग आहे, थांबा दाखवतो तुम्हाला. हे दिसतं का इकडं बिल्डिंग बांधायचं चालत, ही समोरची बिल्डिंग आहे, तिथं रूम घेतली आम्ही. श्री नारायण. या साईडला लिफ्ट आहे, तर लिफ्ट खाली यायला 2 महिने जातील. इथे इथे इथं काय लिहिलंय वाचा, लिफ्टचा दरवाजा व्यवस्थित बंद करावा, लिफ्टमधून याव त्याव आले. ऑटोमॅटिक लॉक आहे लिफ्ट.
दरवाजा खुला है, कृपया दरवाजा बंद करें. Please close the door. दरवाजा खुला है, कृपया
कसं दिसतंय आयुष्य? ब्ल्यू का दिसतंय? आरशे पूर्ण घाण आहेत. थांबा, उतरतो पहिले बाहेर.
निवड ताट भरून ठेवा.
ए पोरा, भात सांग की.
नानासनी लावू की फोन?
नाना जायलोय तिकडे भात आणाय.
जाते ती.
साखर, गव्हाचा रवा सवाया प्रमाणात खरेदी करून.
पोहोचलो इथे. पूजेचं एवढं काय दाखवू शकत नाही तुम्हाला, कारण पूजा चालूच आहे, अजून संपलेली नाही आहे पूजा. आणखीन आता बघतो, मला भूक लई लागल्या, जेवतो जरा, काही आहे का बघतो. आता पूजा झाल्याशिवाय काय खायला भेटणार नाही, तर बघू जेवायचं विषय काय आहे काय नाही, काय समजाना झालं आहे, सुधारणा झाले, भूक लागल्या त्यामुळं.
जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लवलवाची विक्राळा ब्रह्मांडी माळा. हे ओ विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली. निरळावरी निरावरी करते हाती आले आले हाती हाती झाले पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय. हे ओ विठ्ठले माझे माऊली, माझे माऊली. निरावरी करवरी करते पिवळा पितांबर.
खाली चाललो जरा, एक मित्र येतो, मित्राला आणायला निघालोय. बघू आता, म्हणजे मित्राला दाखवू शकत नाही मी, मित्राला आणतो आणि येतो वरती परत, मग आतला सीन दाखवतो तुम्हाला. चला, मित्र येतोय, मित्राचा फेस वगैरे काही दाखवू शकत नाही मी, कारण मित्राला असतो खूप व्हिडिओमध्ये यायला. तर घेतो त्याला, वरती जातो. ओके, आलोय मित्राला सोडून आणि आता जातो वरती. पायऱ्यावरून समजत नाही कितव्या फ्लोअरवर आलं. जातो वरती, थोडंसं जेवण वगैरे वाढायचं असेल ते करतो, त्यानंतर मग आवरतो. मित्रपरिवार पण येणार आहे, एक तर येऊन गेला आहे, बाकीचे येणार आहेत अजून. ते आल्यानंतर त्यांचं जरा बघायचं. ओके ठीक आहे, चला बाय. इकडे पाहुणे आहेत, आतमध्ये जेवायला बसल्यात. हे कार्यकर्ता बघा, लोकांचं वाजवतात. ह्या तिची पोरगी, ह्या तिची पोरगी, ह्या तिची पोरगी, हे काका. आणि मी इकडे घामाघूम झालोय, फुल घाम बी मला जोरात. काय मला तर बघून हसायला लागला माझ्याकडे, काय समजायला झालं मला. काय काय बरं चला दाखवतो पुढचं सीन. तर भावांनो व्हिडिओ लय लेट बनवतोय मी हा, कारण पूजा झाल्यानंतर जी माणसं येत आहेत कंटिन्यू कंटिन्यू माणसं येत आहेत, मग त्यांना जेवण वाढतोय. त्यानंतर मित्र आले, बाकी सगळ्या गोष्टी झाल्या, त्यांना जेवण वाढण्यात एवढा टाईम झाला. मला वाटतं आता किती वाजलेत माहिती आहे का, 9-11 झालेत. आता जातो, अजून पण माणसं येत आहेतच, पाहुणे वगैरे आहेत सगळी, त्यांना जेवण वगैरे वाढतो. घरी जाताना तुम्हाला सीन दाखवतो. व्हिडिओ जास्त मोठा नसणार आहे. पूजा चांगल्या प्रकारे पार पडलेली आहे. जेवण पण एक नंबर आहे. गुलाबजामुन आहे, पापड आहे, डाळ आहे, भात आहे, पुऱ्या आहेत, आणखीन पनीरची भाजी आहे. सो चला फक्त व्हिडिओ कंटिन्यू करा. हे बघा बारकं पोरगं असं इशे. हाय कर, हाय असं कर. डर गया, डर लगता है सीने में. चला पूजा वगैरे पूर्ण, जेवण वगैरे सगळं संपन्न झालेलं आहे चांगल्या प्रकारे. आता चाललोय वरती परत. आता इथून मग घरी जाणार, घरी जाऊन आराम करणारे बेकार, कारण 2 दिवस झोप नाही आहे. उद्या गावी निघणार आहे. आता जातो आणि जाऊन झोपणार आहे. सकाळी उठेल तेव्हा उठेल. ओके, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.